विकास लोंढे हत्या प्रकरणातील जालना पोलिसांनी ठोकल्या पाच आरोपितांना बेड्या. कदीम जालना पोलिसांकडून चार तर स्थानिक गुन्हे शाखेकडून एक आरोपी जेरबंद. शुक्रवारी रात्री उशिरा एका लग्न सोहळ्यातून घराकडे परतणाऱ्या तरुणास टोळक्यानं गाठून खून केल्याप्रकरणी आठ आरोपितांपैकी पाच आरोपी जेरबंद करण्यात आले असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. जालना शहरातील नूतन वसाहत भागातील विकास प्रकाश लोंढे हा चोवीस वर्षीय तरुण शुक्रवारी रात्री एका लग्न सोहळ्यातून घरी परतत असताना त्याला लहुजी चौकाजवळ सुमित गायकवाड, सोनू जाधव, चंद्रकांत जाधव, विशाल गायकवाड, वामन अवसारे, सोनू गायकवाड आणि इतर दोन अशा आठ लोकांनी मागील भांडणाच्या कारणावरून लोखंडी रॉड, लाकडी दांड्यानं मारहाण करत जातीवाचक शिवीगाळ केली. यात विकास हा गंभीर स्वरूपात जखमी होऊन तो काल शनिवारी पहाटे मरण पावला. दरम्यान या प्रकरणी मयताच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाल्यानंतर कदीम जालना पोलिसांच्या वेगवेगळ्या तीन पथकानं सोनू जाधव, सोनू उर्फ नागेश हरिश्चंद्र गायकवाड यांना औरंगाबाद येथून, चंद्रकांत गंगाधर जाधव यास रामनगर येथून, सुमित जाधव यास नागेवाडी चंदनझिरा येथून कदीम जालना पोलिसांनी तर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं नाशिक जिल्ह्यातून एक अशा एकूण पाच आरोपितांना जेरबंद करण्यात आलं आहे. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक पंकज जाधव, पोलीस निरीक्षक जनार्दन शेवाळे, एपीआय योगेश उबाळे, अमित मस्के, श्रीमती आरती जाधव, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, अंमलदार सदा राठोड, बाबा गायकवाड, मतीन शेख, अमजद पठाण, इम्रान शेख, गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रामप्रसाद पौरे, पोलीस अंमलदार प्रभाकर वाघ, रमेश राठोड, इर्शाद पटेल, सागर बाविस्कर, संदीप चिंचोले आणि रमेश काळे यांनी केली आहे.
सुमारास हा गुन्हा घडलेला होता. प्रकाश लोंढे यांच्या फिर्यादीवरून आपल्याकडे गुन्हा दाखल आहे. अ, त्यांच्या मुलाचा विकासचा काही अ, इसमांनी मर्डर केलेला होता असं त्यांनी फिर्याद दिली होती. त्यावरून हा गुन्हा दाखल केलेला होता. गुन्हा दाखल झाल्याबरोबर आपली पोलीस स्टेशन कदीम जालनाची team, P I Shewale Saheb, A P I Jadhav madam, त्याबरोबर सदा राठोड आहेत, अ, त्याबरोबर अ, मतीन आहे, बाबा गायकवाड आणि अ, सर्वच आमचे रीडर पण आहेत आणि अ, राठोड आणि सगळ्यांनीच अत्यंत अ, तत्परतेनं आरोपीच्या मागावर रवाना झाले आणि यातले आरोपी अगदी चोवीस तासाच्या आत आपण पाच आरोपी अटक केलेले आहेत. सहा आरोपींची नावाची फिर्याद आपल्याला प्राप्त झालेली होती आणि अन्य दोन असं आठ आरोपींच्या विरुद्ध आहे. यापैकी आपण पाच आरोपींना आतापर्यंत अटक करण्यामध्ये आपल्याला यश मिळालेलं आहे. या आरोपींचा आम्ही पूर्वचारित्र्य, पूर्व रेकॉर्ड आम्ही बघत आहोत आणि पूर्व रेकॉर्ड बघून अजून यांच्या विरुद्ध काही ॲडिशनल सेक्शन्स लावता येतील का या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आज आरोपींना आम्ही माननीय कोर्टासमोर हजर करणार आहोत. यामध्ये अं, सोनू उर्फ नागेश गायकवाड, सोनू संतोष जाधव, चंद्रकांत गंगाधर जाधव, सुमित संजय जाधव या आरोपींना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणावरून अटक केलेली आहे. यामध्ये आम्हाला गोपनीय माहितीचा जास्तीत जास्त हातभार लागलेला आहे. गोपनीय माहितीच्या आधारे आम्ही या सर्व आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना आम्ही कोर्टामध्ये हजर करणार आहोत.
सर, गुन्ह्याचं काही कारण कळलं आहे की काय, कशामुळं?
ते एकाच वसाहतीमध्ये राहणारे आहेत. त्यांचं पूर्वीपासून एका गुन्ह्यामध्ये ते सह आरोपी पण होते सगळे आणि काही छोटे मोठे वादविवाद त्यांच्यामध्ये चालू असायचे, परंतु ते पोलीस स्टेशनपर्यंत आलेले नव्हते. नेमकं कारण काय आहे हे आता या पी सी आरच्या कालावधीमध्ये आपण जाणून घेणार आहोत.